महावीर प्रीमियर लीग सीझन 6 ऑक्शन सोहळा भव्य उत्साहात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. महावीर युवक मंडळ यवतमाळ यांच्या वतीने आयोजित महावीर प्रीमियर लीग सीझन 6च्या निमित्ताने खेळाडूंच्या औक्षणचा भव्य सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महावीरजी भन्साली यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून लोकमत समूहाचे किशोरजी दर्डा उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून काउन्सिल बार असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी सिसोदिया, जैन मूर्तिपूजक संघाचे अध्यक्ष सुभाषजी जैन, श्याम भन्साली तसेच गुजराती समाजाचे चेतनजी पारेख यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी सहा संघाचे मालक व तब्बल 110 जैन बांधव खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवून समाजातील एकता व बंधुतेचे दर्शन घडविले. खेळाडूंचे औक्षण अत्यंत पारदर्शक आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडले. प्रमुख अतिथी किशोरजी दर्डा व अध्यक्ष महावीरजी भन्साली यांनी आपल्या मनोगतातून समाजाच्या संघटनांचे महत्त्व अधोरेखित केले व महावीर युवक मंडळाच्या या उपक्रमाचे मनपूर्वक अभिनंदन केले. समाजातील तरुणाईला एकत्र आणण्याचा व सकारात्मक ऊर्जेचा संदेश देणारा हा उपक्रम असल्याचे त्यांनी नमूद केले. या प्रसंगी विजयजी बुंदेला, सुभाषजी कोटेचा, राजेश तातेड, संजयजी गुगलिया, मोहनजी गांधी, राजू बोरा, मनीष गांधी, प्रमोद छाजेड, अशोक कोठारी, डॉक्टर रुपेश कोटेचा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या यशस्वी आयोजनासाठी महावीर युवक मंडळाचे अध्यक्ष समर्पणजी गांधी तसेच दीपक बोरा, आशिष देसाई, अंशुल तातेड, पियुष तातेड, यश भरूट, यश दोशी, कुणाल पोकर्णा, अक्षय लोढा, मोहित सुराणा, रिंकुश, गौरव सिंघी, अजय लोढा आदींनी विशेष परिश्रम घेतले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावी पद्धतीने तिलकराज गुगलिया यांनी केले, तर या भव्य औक्षण सोहळ्याचे समाजातील एकात्मता, उत्साह व क्रीडा संवर्धनाचा सुंदर संदेश त्यांनी दिला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.
भगवान महावीर स्वामी की जय.
हर्ष हर्ष जय जय. आज के हमारे कोल्ड ड्रिंक पार्टनर है अजय जी लोढ़ा, जिनके द्वारा यहाँ पर नो कंट्रोल हमें प्रोवाइड किया जा रहा है. बहुत बहुत पुनः धन्यवाद. ऑक्शन क्या होता है, इसका सरल शब्दों में आप सभी के समक्ष वर्णन रखने जा रहा हूं. अब बात करते हैं आज की मुख्य आकर्षण ऑक्शन की. दोस्तों, ऑक्शन यानी नीलामी सिर्फ बोली लगाने की प्रक्रिया नहीं, यह है रणनीति, सम्मान और विश्वास का खेल. हर टीम ओनर्स अपने खिलाड़ियों को खरीदते समय उनकी प्रतिभा, क्षमता और टीम भावना का मूल्यांकन करता है. यह एक ऐसा अवसर है जहां खिलाड़ी अपने प्रदर्शन से खुद की कीमत तय करते हैं और टीम ओनर्स अपने निर्णय से समझदारी का परिचय देते हैं.